नमस्कार, आपलं हे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. खरंच छोट्या आपल्या बालपणापासून आपले आईवडील काय काय करतात हो छोट्या मुलासाठी, खूप उपकार असतात आपल्या आईवडिलाचे. आणि त्याच उपकारावर आईवडिलाबद्दलच आमच्या सुनबाई एक गीत सादर करत आहे, तर आपण ते गीत बघूया.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवर किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. Aai Mazhi mayecha sagar, दिला तिने जीवनाला आधार. थंडीचा तो वारा संग पावसाच्या धारा, बसून बाबाच्या पाठीवर ओलणे मी पूजा. माझे कपडे ठेवाया पंग, तुझे फाटकेच राहिले अंग. पेरणी मागे अवता मागे, गाई तू त्यांचे अभंग. Aai Mazhi mayecha sagar, दिला तिने जीवनाला आधार. कडाक्याच्या उन्हात अन रखरखत्या रानात, न्यालीस माझी आई ग तू कष्टाच्या घामात. कधी असे मुठभर घास, कधी घडी तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटची फास. शीतल तुझी छाया ग मन अबीज भरविती. Aai Mazhi mayecha sagar, दिला तिने जीवनाला आधार. दिला तिने जीवनाला आधार.
नमस्कार, खूपच छान. खरंच आईवडिलाचे किती उपकार असतात हो, किती उपकार. तळहाताचा पाळणा करून तळहाताच्या फोडाप्रमाणे आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतात. आणि खरंच काही जरी केल्या तुम्ही तर त्या आई वडिलाचे उपकार आपण फेडू शकत नाही. तर आपल्या शरीराचं कातोडं जरी करून त्यांच्या पायात चप्पल जरी घातली तरी आपण त्याचा त्या आईवडिलाचा उपकार विसरू शकत नाही. आणि हेच मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे की बाळांनो, आईवडिलाचे उपकार कधीच विसरू नका. त्यांनी आज ते होते म्हणून आपण एवढे झालो, लहानाचे मोठे झालो. आणि आईवडिलाचा तो थोर उपकार. त्यांना कधीच थकवा येत नाही हो आपल्या बाळासाठी कष्ट करण्यासाठी, त्याचं शिक्षण करण्यासाठी. ते कधीतरी म्हणतात का हो, मी तुझ्यासाठी इतकं केलं तितकं केलं म्हणून? कारण ते आई वडीलच आहेत. आई वडील हे जशी विठ्ठल आणि रुक्माई असते तसे आपले आई वडील असतात. खरंच परमेश्वराचं ठिकाण आहे हो आई वडील. काशी तीर्थ जाण्याची काहीच गरज नाही. ज्या घरात आई वडील आहेत ना तिथंच काशी तीर्थ आहे आणि त्यांच्या चरणामध्येच गंगा गोदावरी भागीरथा आहे. त्यामुळं काय करायचंय माहीत आहे का? प्रत्येकानं आई वडिलाची सेवा करायची आहे, प्रत्येकानं आई वडिलाला सांभाळ करायचा आहे आणि प्रत्येकाने आपल्या आईवडिलाकडे लक्ष द्यायचं आहे. आ माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, भेटू पुन्हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.